नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण मऊसूत अशी इडली आणि त्याच्या जोडीला साऊथ इंडियन चटणीची रेसिपी पाहणार आहोत. पण रेसिपी पाहण्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही subscribe, like and share and comment करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता की किती स्पंजी एकदम सॉफ्ट अशी इडली बनलेली आहे. यासाठी मी पीठ हे दिवसभर पाण्यात ठेवलं होतं आणि संध्याकाळी मिक्सरमधून बारीक काढलं होतं. त्याच्या जोडीला मी चटणी पण बनवलेली आहे. चटणीला बघितलं की तोंडाला पाणी सुटतं. आता ह्याची रेसिपी मी शेअर करणार आहे. मी एक वाटी उडीद डाळ घेतली होती आणि त्यानंतर 2 वाटे तांदूळ असं सकाळी भिजत ठेवलं होतं आणि सकाळी भिजत ठेवल्यानंतर आपल्याला ते 4 वाजता मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आता आपण हे बारीक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी किती पीठ छान फुगलेलं आहे. त्यानंतर मी इडलीचा कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये लिंबू टाकलेला आहे आणि त्यामध्ये मी आता पाणी टाकणार आहे आणि ते आता आपण गॅसवर ठेवूया. तोपर्यंत ह्याला उकळी येईल, तोपर्यंत आपण इडलीच्या भांड्यात आपण इडल्या सोडून घेऊया. थोडंसं सुरुवातीला आपल्याला इडलीच्या भांड्यांना तेल लावायचं आहे. त्यामुळं तेल लावल्यामुळं काय होतं तर इडल्या चिटकत नाहीत. त्यानंतर आपण त्याचं बॅटर सगळ्या भांड्यांना लावून घेऊया. ह्या पद्धतीनं तुम्ही जर इडली बनवली तर तुमची इडली पण नक्की सॉफ्ट अँड स्पंजी होणार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचे जर बॅटर असं फुगत नसेल तर तुम्हाला कुठं चुका होत्या ते तुमच्या लक्षात येईल. आता आपण इडलीच्या कुकरला ही भांडी लावून घेऊया आणि आपल्याला आता कमी कमी गॅसची फ्लेम ठेवून आपल्याला एक 10 मिनटं इडलीचा कुकर चालू ठेवायचा आहे. 10 मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघू शकता किती मस्त अशा इडल्या फुगलेल्या आहेत. आता 2 मिनटं आपल्याला एक साईडला काढून ठेवायचं आहे. मी फॅन चालू केलेला आहे. 2 मिनिटानंतर आपल्याला एक एक करून सगळ्या इडल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही चाकून इथे चाकूचा वापर करू शकता. किती सॉफ्ट अँड स्पंजी झालेल्या आहेत इडल्या तुम्ही बघू शकता. एकदम मऊसूत, तोंडात टाकेला एवढी एवढी तोंडात टाकलं की विरघळेल एवढी मऊसूत आणि सॉफ्ट स्पंजी अशी इडली बनवून तयार झालेली आहे. बघितलं की नुसतं तोंडाला पाणी सुटतं असं मस्तपैकी इडल्या आपल्या शिजून तयार झालेल्या आहेत. आता आपण ते एका कुंड्यात काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान अशा इडल्या आपल्या झालेल्या आहेत.
त्यानंतर आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. चला तर आता चटणी बनवण्यासाठी मी अर्धा किलो स्वच्छ असे टोमॅटो घेतलेले आहेत आणि मिरची घेतली आहे. हे मी पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मिरचीचे असे जास्त मिरची तिखट असल्यामुळे मी दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे तुम्हाला सांबार बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही झटपट अगदी कमी वेळात होणारी ही चटणी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि टेस्ट पण ह्याची खूप छान होते. सांबार करायचं म्हटलं की सुरुवातीला डाळ शिजायला 15 ते 20 मिनिटे लागते, त्याच्यापेक्षा ही झंझट नकोच. आपण जर टोमॅटोची चटणी केली तर खायला पण छान होते आणि खूप कमी साहित्यामध्ये टोमॅटोची चटणी आपण घरच्या घरी बनवू शकतो. ही चटणी साऊथ इंडियनमध्ये खूप फेमस आहे. साऊथ इंडियन भागामध्ये अशी टोमॅटोची चटणी केली जाते. ह्यावेळेस म्हटलं आपण अशी चटणी घरी बनवून बघूया. घरी पण खूप सर्वांना आवडली. आम्ही जर इडली सांबार केलं, इडली केली तर त्याच्या जोडीला आम्ही सांबार बनवायचा कंटाळा आला तर मी त्यावेळेस नेहमी अशा टोमॅटोची चटणी एकदम इझी झटपट 10 मिनिटात बनवत असते. आता सर्व टोमॅटो आपण कट करून घेऊया आणि हे टोमॅटो आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये टाकायचे नाहीत, तर आपल्याला ह्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत सुरुवातीला. त्याच्यामुळे आतली घाण पण निघून जाते आणि बियामुळे आपल्याला वेगवेगळ्या म्हणजे जसं की कोणाच्या पोटात वगैरे दुखत असेल तसा त्रास कमी होतो. त्याच्यामुळे बिया ह्या पाण्यासोबत वाहून जातात. आता मी एका कुकरच्या भांड्यामध्ये मी कट केलेले टोमॅटो घेत आहे आणि हे टोमॅटो आपल्याला स्वच्छ असं क्लीन करून घ्यायचं आहे. आणि त्याचं आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये पाणी गेलं की आपल्याला चुरायचं आहे हाताने, त्याच्यामुळे आतली टोमॅटोची आतली घाण सगळी निघून जाईल आणि चटणीचा आंबटपणा पण कमी येतो. काही जणांना आंबट खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होती, तर तुम्ही अशी चटणी घरच्या घरी बनवली तर तुम्हाला ॲसिडिटीचा सुद्धा त्रास होणार नाही. चला तर आता पाणी निथळवायला आपण एका मोठ्या परातीमध्ये टोमॅटो काढून घेऊया कट केलेला. आता मी पाणी निथळवायला हा टोमॅटो ठेवत आहे. त्यानंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाले की आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचे आहे. तेल जरा जास्त टाकायचे आहे, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये त्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत, त्यामुळं तेल जरा जास्त टाकायचं आहे.
आता आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले का नाही हे आपल्याला सुरुवातीला चेक करावे लागते, कारण नंतर पटकन आपण कोणत्या वस्तू टाकल्या तर नंतर तेलामध्ये व्यवस्थित तळल्या जात नाही, ते वातड राहतात. यासाठी मी सुरुवातीला चेक केलं की तेल गरम झाले का नाही. त्यानंतर मी कढईमध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला तेलात तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे फुटत नाहीत शेंगदाणे तोपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळत राहायचे आहेत. तेलात तळल्यामुळे ह्याचा एक खमंग खरपूस असा वास येत आहे. तुम्ही ही चटणी इडलीसाठी वापरू शकता, सांबरसाठी वापरू शकता, आप्पे केले असेल, उत्तप्पा केला असेल तर सर्वांसाठी ही चटणी तुम्ही वापरू शकता. ही चटणी खूप छान आणि चवीला खूप छान लागते आणि ही टिकते पण भरपूर. उलताण्याने आपल्याला हे परतत राहायचे आहे जोपर्यंत हे शेंगदाणे फुटत नाहीत. फुटले की समजायचं हे तेलामध्ये तळले गेलेले आहेत. हे जर व्यवस्थित तळले नाही तर तुमची चटणी ही छान लागत नाही, कच्ची कच्ची चटणी लागते. जास्त पण आपल्याला शेंगदाणे करपू द्यायचे नाहीत. आता शेंगदाणे आपल्याला एका वाटीत काढायचे आहेत. आता आपण एका वाटीमध्ये शेंगदाणे काढून घेऊयात. शेंगदाणे तेलातून काढताना थोडीशी काळजी घ्यायची. झाऱ्या ह्या आपल्याला ट्रान्सपरंट हवा लागतो, म्हणजे की त्याला छिद्र वगैरे असतील ना, तसा ट्रान्सपरंट झाऱ्याने आपल्याला हे शेंगदाणे काढायचे आहेत. म्हणजे शेंगदाण्यामध्ये जास्त तेल राहणार नाही आणि तेल त्या झाऱ्याच्या किंवा चमच्याच्या मधनं निघून जाईल असा आपल्याला चमचा वापरायचा आहे. आता राहिलेलं तेल काढलं आहे आणि थोड्याशा तेलात मी आता कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता तडतडलं की आता आपल्याला त्याच्यामध्ये जिरी टाकायची आहे. जिरीचा खूप छान आणि खमंग असा या चटणीला वास लागतो. नंतर मी लसूण टाकलेला आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कट केलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत. ती मिरच्या इथं मी जास्त टाकलेल्या नाहीत, कारण ह्या मिरच्या खूप झणझणतात, त्याच्यामुळे मी कमी मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर मी कट केलेला टोमॅटो टाकलेला आहे. जो टोमॅटो कट करून त्यातल्या आतल्या बिया निघण्यासाठी एका भांड्यामध्ये मी कुंड्यामध्ये ते व्यवस्थित असं टोमॅटो धुतलं आणि मोठ्या ताटात ते आपल्याला पाणी निथळायसाठी ठेवलं होतं, ते आपल्याला आता कढईमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरून कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरीमुळे खूप छान असा फ्लेवर टोमॅटोच्या चटणीला येतो. तुम्ही आत्ता जर कोथिंबीर टाकलं तर फोडणीच्या वेळेस टोमॅटोच्या चटणीमध्ये कोथिंबीर टाकायची गरज नसते. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ, म्हणजे सगळीकडे एक लसूण, कोथिंबीर, त्यानंतर कढीपत्ता लागला जाईल, एका ठिकाणी चिकटणार नाही असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्याला वाफ येऊ दिली ती. आणि ते जर कच्चं वाटत असेल तर तुम्ही पुन्हा एकदा त्याच्यावर ताट झाकून ठेवू शकता. त्याच्यामुळे वाफ खाली दाबली जाऊन टोमॅटो छान असं शिजतं आणि आंबटपणा कमी येतो. आंबटपणा कमी असला तर काय होतं, काही जणांना आंबटपणा आवडत नाही आणि काही जणांना आंबटपणा आवडतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर आंबट आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात टोमॅटो जास्त टाकू शकता. आणि आपल्याला एक 10 मिनटं तरी कुकरवरती कढई ठेवायची आहे, जेणेकरून आता काय होतं, ताट ठेवल्यामुळे टोमॅटोमध्ये पाणी सुटतं आणि ते पाणी ज्यावेळेस जिरतं त्यावेळेस समजायचं की टोमॅटो आपलं व्यवस्थित असं तेलात वापरलं गेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आता ह्यातलं पाणी पूर्णपणे जिरलेलं आहे, एकदम छान असं टोमॅटो शिजलं गेलेलं आहे. आता हे टोमॅटो एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे, टोमॅटो दोन्ही एकत्र प्युरी करून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी आणि भाजलेला शेंगदाणा आपण ह्याच्यात टाकलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही मिश्रण एकत्र करून आपल्याला व्यवस्थित असं मिक्सरमधून ह्याची बारीक प्युरी तयार करायची आहे. मस्त अशी प्युरी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम घट्ट आणि जाडसर प्युरी झालेली आहे. आता ही प्युरी मी एका छोट्या पातेल्यात काढत आहे. तुम्हाला घट्ट हवी असेल टोमॅटोची चटणी तर तुम्ही घट्ट करू शकता आणि तुम्हाला जर कमी घट्ट हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करा, म्हणजे हे पातळ होईल. मला पण पातळ आवडतं, त्याच्यामुळे मी नंतर एक ग्लास पाणी टाकून पातळ केलेले आहे. नंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तडका पॅन ठेवायचा आहे. आपण तडका पॅन ठेवला आहे. त्यानंतर आपल्याला तडका पॅनमध्ये तेल टाकायचे आहे. नंतर तेल गरम झाले की आपल्याला आता तडक्याची तयारी चालू करायची आहे. ह्या चटणीला तडका जर परफेक्ट बसला तर खूप खमंग अशी ही चटणी लागते. नंतर ह्या तडक्यामध्ये तडका गरम झाला की सुरुवातीला मोहरी टाकायची, नंतर जिरे टाकायची, नंतर आपल्याला कढीपत्ता, हिरवागार कढीपत्ता टाकायचा आहे. आणि नंतर हा जो तडका पॅन आहे ज्याचा तडका त्याच्यामध्ये तयार केला तो तडका तेलाचा आपल्याला त्या पातेल्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता की किती छान असं आपली टोमॅटोची चटणी आणि इडली बनवून तयार आहे.
खूप छान अशी चटणी आपली बनवून तयार झालेली आहे आणि एकदम सॉफ्ट अँड स्पंजी पण इडली आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. तुम्हाला जर सांबार करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही झटपट अगदी 10 मिनिटाच्या आत तुम्ही 4 आयटमसोबत खायच्या चटणी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. म्हणजे इडली, डोसा, सांबार, उत्तप्पा ह्याच्यासाठी तुम्हाला आता वेगळं काही सांबार वगैरे बनवण्याची गरज नाही. तुम्ही ही चटणी जर केली तर सगळे अगदी आवडीनं खातील.